नमस्कार मित्रांनो, Swad gawakadcha या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपली आजची recipe आहे शेवगा recipe. चला पाहूया. मी 1.5 माप तेल ॲड केलं आहे. मीडियम आकाराचा एक कांदा ॲड केलो आहे. मित्रांनो, Swad gawakadcha recipe आपल्याला कशा वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व जर कुठली recipe आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा विसरू नका व तसंच चॅनलला सबस्क्राईब करा. कांदा आपला फ्राय करून झालेला आहे. यामध्ये मी 3 ते 4 टेबलस्पून खोबरं ॲड केलं आहे. स्वादानुसार मीठ, हे आपला कांदा जास्त लालसर होऊ द्यायचा नाही, थोडासा रंग बदलला. यामध्ये मी लसूण अद्रक पेस्ट ॲड करणार आहे. हे आपलं फ्राय झालेलं आहे. यामध्ये मी टोमॅटो पेस्ट ॲड करतोय. या रेसिपीला मी शेंगदाण्याचा कूट ॲड करणार नाही. हे लसूण अद्रक टोमॅटो आपलं फ्राय झालेलं आहे व्यवस्थित. यामध्ये मी 1 चमच हळद ॲड केलो आहे व या रेसिपीला कलर येण्यासाठी मी काश्मीरी रेड चिली ॲड करतोय. मी गरम मसाला ॲड केलो आहे.
यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी ॲड करतोय. हे मसाले व्यवस्थित शिजवून घेणार आहे व तरी आली की यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा ॲड करणार आहे. हे तुम्ही पाहू शकता तरी किती छान आली आहे. यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा ॲड करून घेतोय. तुम्हाला जितकी ग्रेव्ही पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी यामध्ये एक ग्लास पाणी ॲड केलो आहे. चला तर पाहूया 10 मिनिटांनंतर. आपल्या शेवगाच्या शेंगा शिजून तयार आहे. ही भाजी आपली तयार आहे मित्रांनो. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहे. ही recipe आपल्याला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व जर आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा विसरू नका व तसंच Swad gawakadcha या चॅनल सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.